नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून गडचिरोलीत एक अभिनव उपक्रम साजरा केला जात आहे. तो उपक्रम कशा संदर्भात आहे आणि अंगणवाड्या संदर्भात नक्की अंगणवाड्यांसाठी नक्की कोणती संकल्पना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणलेली आहे हे पाहणे आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. बघा, अंगणवाड्यांची ई लर्निंग सुविधासह अद्ययावती करणे, तसेच बघा गडचिरोली जिल्हा परिषद आणि वेदांत ग्रुप यांच्यामध्ये सामंजस्य करार करण्यात आलेला आहे आणि गडचिरोली जिल्ह्यातील शंभर अंगणवाड्यांचे रूपांतरण नंदघरमध्ये करण्यात आलेले आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्याने महाराष्ट्रातील ज्या काही अंगणवाड्या आहेत त्या सर्व अंगणवाड्याचंच नंदघरमध्ये रूपांतर करण्यात येणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. बघा, गडचिरोली जिल्ह्यातील शंभर अंगणवाड्यांचे नंदघरमध्ये रूपांतर करण्यात येणार आहे. त्यात ई लर्निंगची सुविधा उपलब्ध असणार आहे आणि त्यात बघा ई लर्निंगची सुविधासुद्धा उपलब्ध असणार आहे. या केंद्रात सकाळच्या सत्रात बालकांना शिक्षण व पोषण सहाय्य दिले जाईल, तर दुपारच्या सत्रामध्ये महिलांसाठी आरोग्य व सूक्ष्म उद्योजकता जनजागृती कार्यक्रम राबवले जाणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून हा अभिनव उपक्रम गडचिरोली जिल्ह्यात राबवण्यात येत आहे. तीन ते सहा वर्षाची बालके आहेत, त्या बालकांना पूरक पोषण आहार तसेच पूर्व शालेय शिक्षण देण्याची सकाळच्या सत्रामध्ये त्यांना ते सुरू राहणार आहे आणि दुपारच्या सत्रामध्ये महिलांसाठी आरोग्य व सूक्ष्म उद्योगाचं त्यांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे. आणि हा अभिनव उपक्रम राबवण्यासाठी महिला व बाल विकास विभागाच्या वतीने जिल्हा परिषद गडचिरोली व वेदांत ग्रुपच्या अनिल अग्रवाल फाउंडेशन यांच्यामध्ये सामंजस्य करार झाला आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास गाडे आणि नंदघरचे मुख्य कार्यकारी अधिकारी शशी अरोरा यांच्या स्वाक्षरीने हा करार करण्यात आलेला आहे. या कराराअंतर्गत अंगणवाड्यांना आधुनिक सुविधा देऊन त्यांचे नंदघरमध्ये रूपांतर केले जाईल. या प्रकल्पानुसार नंदघरमध्ये तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांना बालशिक्षण तसेच आरोग्य व पोषण सहाय्य देण्यात येणार आहे. तर दुपारी महिलांसाठी आरोग्य व सूक्ष्म उद्योग विषयक जनजागृती कार्यक्रम घेतले जाणार आहेत. आणि हे उपक्रम राज्यात पूर्ण राज्यामध्ये राबवण्याचा देवेंद्र फडणवीस यांचा मानस आहे. या अंगणवाड्यामध्ये बघा, ज्या शंभर अंगणवाड्यामध्ये नंदघर हे मंजूर झालेलं आहे त्या अंगणवाड्यामध्ये एकूण शून्य ते सहा वर्षाची तीन हजार आठशे सदुसष्ट बालके व सहाशे दोन गरोदर व स्तनदा मातांना याचा लाभ मिळणार आहे. याचबरोबर एक हजार एकशे चौतीस किशोरींना दुपारच्या सत्रामध्ये उद्योगपूरक प्रशिक्षण देण्यात येणार आहे. यामुळे गडचिरोलीतील दुर्गम भागातील महिला व बालकांच्या आरोग्याच्या समस्यांचे निराकरण करण्यास व महिलांना रोजगाराभिमुख प्रशिक्षण दिल्याने त्यांना आर्थिकरित्या सक्षम करण्यास मदत होणार आहे.
हा उपक्रम राज्यभर राबवण्याचा शासनाचा मानस आहे. या उपक्रमाअंतर्गत अंगणवाड्याची रंगरंगोटी, बालमैत्रीय सजावट, ई लर्निंगसाठी L E D T V, tablet यासह मूलभूत ज्या काही मूलभूत सुविधा आहे याचा समावेश होणार आहे. तसेच अंगणवाडी सेविकांसाठी ई लर्निंग व आरोग्य सेवांसाठी आशा वर्कर व ए एन एमचे प्रशिक्षणही दिले जाणार आहे. जिल्हा परिषद या प्रकल्पासाठी समन्वयक म्हणून काम करणार असून जिल्ह्यातील अंगणवाड्यांची यादी, जिल्हास्तरीय नोडल अधिकारी नियुक्ती करणे, ब्रँडिंग व देखभाल करणे आदी कामे करण्यात येणार आहेत. अंगणवाड्यामध्ये पाणी, स्वच्छतागृह, वीज पुरवठा आणि आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. प्रकल्पाची अंमलबजावणी व त्यावरील देखरेख करण्यासाठी संयुक्त कार्यगट स्थापन करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने गडचिरोली जिल्ह्याचा सर्वांगीण विकास गतीने होत आहे. त्यांच्या संकल्पनेतून गडचिरोलीत विविध अभिनव उपक्रम राबवण्यात येत असून मुख्यमंत्र्यांचा संवेदनशीलपणा या उपक्रमातून अधोरेखित होत आहे. तर बघा, अशा पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या उपक्रमातून अंगणवाड्यामध्ये आता ई लर्निंगची सुविधा उपलब्ध होणार आहे आणि अंगणवाड्यांचं तर खूप मोठा बदल अंगणवाड्यामध्ये करण्यात येणार आहे. अंगणवाड्यांचे रूपांतरण हे नंदघरमध्ये करण्यात येणार आहे आणि फक्त गडचिरोली जिल्ह्याचीच ही गोष्ट नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभरमध्ये नंदघर ही योजना राबवण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे आणि टप्प्याटप्प्याने प्रत्येक जिल्ह्यानुसार याची मंजुरी भेटणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्यातील अंगणवाड्यांना याचा फायदा होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.